हॅलो फॅमिली, आज आहे सातवी माल आणि आता इथे
काय जेवण चाललं आहे. मुगांची भाजी, आमटी भाजी आणि देवांची भाजी. आता लसूण सोलते मम्मी
देता इथं बघा पोरांना. गाईस बघा कसला डेंजर आहे. डेंजर गाईस. मामाला बोलवा रे इथं.
लय दिवसांची भाऊच भेटला आणि तो गोष्टी संपत नाही. लय दिवसांची कसं गणपतीने गोष्टी नाही संपत. विषय आज चालला. जुगारी खूप सुंदर.
यो पाणी बंटे सांगितलं वा अक्का या घेत. मॅच बघतान यरी झाली, हा जिंकली. आया शिवा देते आम्हाला.
हॅलो फॅमिली, तर आता आम्ही चाललो ठाण्याला दर्शनासाठी. तर चला बघूया पुढे. तर काही आता आम्ही पोहोचलो ठाण्याला. तर बघू देवीचं दर्शन घेऊ. एवढीच जण आलो, तर बघूया.
मावशी बिट्टू बिट्टू ऐक, बाय बोलतो. आता तुम्हाला दाखवू पुढे देवी कशी आहे ती.
ही लाईन बघू शकता का ती मोठी आहे आणि आवडी ट्रॉफी काय का नाही लय. आम्ही हात धरून चाललो, हरवाळ नको.
मेन कमान नाही नाही लय लांब लाईन आहे, लय.
गाईज आम्ही पोचलो आता.
तर गाईज आमचं दर्शन झालेलं आहे वीस मिनिटात.
एक नंबर दर्शन झालं. एक नंबर दर्शन पाच मिनिटात.
कसा वाटला? पाच मिनिटात.
लाईन लय मोठी असून आमचं दर्शन लगेच झालं.
दिव्याताईचे मुलं.
मनाने आलो, मस्त एकदम भारी दर्शन झालं. इच्छा होती खूप वर्षाची, वाटलं पण नव्हता पटकन दर्शन होईल.
आमचा भाचा बघा दिवसाचा रस सुद्धा मध्ये पितोय. पिटू हाय कर, हाय कर. ठाण्याचे तुळजा भवानीचे पाय पडायला बघा हा मंदिर आहे. खूप गर्दी आहे. लई लाईन आहे. परत फिरलो, मग दर्शन घेतलंय.
गाईज आता आमचं सर्व दर्शन खूप छान झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो आहोत घरी जाण्यासाठी.
आता आम्ही प्रशांत कॉर्नरला खावाला.
शेवपुरी प्रशांत कॉर्नरची शेवपुरी.
Two hours later.
बाबा भजी करायला या.
बघितलं बघितलं अगं मगाशी
तर गाईज आता आम्ही चाललोय सर्वजण उलव्याला गरबा खेळायला. तर इथं बंटीने इतका वेळ केलाय, आम्हाला जायचा होता आठ वाजता आणि बंटी आलाय आता साडेनऊ झालेत ना, तिथे आम्हाला आठ वाजता पोहोचायचं होतं ना, दहाला बंद होणार आहे गाईज. आता बघूया.
गाईज दरवेळेप्रमाणे आम्ही गाडींचे पण
काम करू नंतर ना सीटा पाडू. म्हणजे जास्त जागा होती.
सर्व आलेले आहेत उलव्याला. आता उलवावरची माऊली आता.
आम्ही तिथे चाललेलो गरबा खेळायला.
काही तर ब्लॉग झाला.
ही बघ इकडं.
काय
गाईज, इथं विषय असा झालाय का इथे एंट्रीची इथं लई लोक आहेत आणि
बघूच नका तिकडे. नाही नाचत नाही लोक, पाणी पडते म्हणून.
आणि गाडीन आता पंचवीस जण निघणार.
आपण नाचू.
फुल पब्लिक आहे गाडी.
मामा थांबितच मग थांब.
म्हणजे एक बंद कर तर बंद कर.
म्हणजे उतर. थांबा, मी
नको बंद करू, नको बंद करू.
मॅम मॅम साईड वर साईड वर सेलिब्रिटी मॅम मॅम सेलिब्रिटी आलेली आहे.
उतरवते ना. गाईज, आता आम्ही चाललेलो आहोत. आता बघा कधी जण उतरता निशी.
बाबा, हे पावसानं
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा जण येईल. केला केला.
गाईज,
गाई सगळी छत्र्या घेऊन नाचतात. ओय, काय आणली?
पाटीलला डब्बा भेटलाय.
हिला मिक्सर, झाडू आणि सुपली मानकरी लाशा दिवसाला.
ज्यामध्ये
चे मालक, फोर व्हीलरचे मालक, प्राईज. गाईज, आता आम्ही आलेलो पाय पडायला.
खासदार रायगड तसेच माननीय श्री आमचे सर्वांचे आधारस्तंभ रामशेठ ठाकूर इथे उपस्थित असतील तर विनामूल्य आपल्याला इथे प्रवेश असेल.
नाचून बिचून झाल्यावर आमच्या पोरी भिजल्या सगळ्या. आणि ही बघा देवी. गाईज, छान असा डेकोरेशन आहे.
उद्या आणि जाऊ द्या मात्र बक्षीस विभागाकडे.
डेकोरेशन बघा, थॉटफुल आहे डेकोरेशन पूर्ण. तुम्हाला मी परत एकदा दाखवतो नीट.
चला, लहान मुलांची नावं घेतो तर पहिलं नाव घेऊया संघमित्रा.
आपली दर्शन घेतात. आपलीच मंडळी आहे सगळी.
संघमित्रा यांचं बक्षीस देण्यासाठी नक्कीच आपण जास्त वेळ न घेता
लय बेकार दमली निकर बघा, भिजलो भिजलो गाईस. इथं बघा घामाघूम बामण डोंगरी.
बंद कर, बंद कर, थांब.
संघमित्रा यांचं त्यांना मी बक्षीस देण्यासाठी
तू घामाघूम करावे,
बंद कर.
विनंती करीन.
घामाघूम ओवले.
लहान मुलातून
मग पण वेळ ववला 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 ववला, सगळी ववल्याची झाली.
संघमित्रा आपण हे बक्षीस दिले जाते आमचे
तर गाईज आता इथं नाचून झालेलं आहे, सगळी दमली बघा.
किरण वरडे. किरण.
या तर बघा एवढे पाण्याने नाचलो. इकडे बघा या. तर गाईज आता आम्ही नाचून झालेलं आहे.
पुढचं नाव आहे अक्षया कालेकर.
दर्शन घ्यायला गावाचं का?
हा,
अक्षया कालेकर.
दर्शन घ्यायला जायचं. इकडे बघा
घरा
घरात चाललो, लई दमलो, लई पक्की दमलो पक्की.
घरा
घरात नाही भया, उलव्याची महाराणी बघायला सगळ्या.
चला आता बघूया, आता दुसरीकडे चाललेलो आहो आम्ही. मजा आली नाचायला गाईज. गाईज, खूप नाचलो, थोडासाच वेळ भेटलेला, अर्धा तासच भेटला, पण खूप छान नाचलो, सर्व बघत होते आणि आम्हाला डबा पण भेटलेला आहे गाईज.
गाजवलेलं शाप.
काय सांगू, कोणाला भेटला, इज्जत जायची पण. गाईज, आता आम्हाला गाडी नाही भेटत, कुठे लावली आहे. आणि एवढ्या जणी आम्ही आहोत आणि सर्व भिजलो. आता कसं गाडी चेपू तेच समजत नाही गाईज, कारण एवढ्या जणी आणि प्लस सर्व भिजले आहेत, पक्की भिजलो गाईज.
ब्लॉग मध्ये.
आता गाईज
बघा चेपेल गाडी. हलू हलू येऊ नका. बघा प्लॅनिंग करून येतात. आता आवऱ्या गाडी बसती.
तर गाईज आता आलेले आहेत, काय आलंय?
पिझ्झा.
पिझ्झा आलेला आहे, पिझ्झा. आणि खाण्यासाठी सर्वजण उत्सुक आहेत, उत्सुक.
रेडी.
इकडे बघा, हे बघा.
खरशिला चाललो तर निघा, चला पटापट.
चला चला चला. गणपती नाही आता डायरेक्ट खोला.
फोटोशूट बघा इकडं, काका आणि मुलीचा फोटोशूट.
पाच ही मिनट देख, ज्यादा देर मत रुकना. ठीक है ठीक है.
सर बिजी रहते हैं क्या?
सही कर दूं क्या? उनको बहुत फ्लैट देने ना बिकने.
सही कर दिया यार.
नहीं नहीं, आप मत कीजिए, वो आएंगे ना करेंगे.
चलो बाय बाय. गाईज, आता पाणी बघा किती पडते. आम्ही प्लॅन कॅन्सल केला केलंबा देवीला जायचा, कारण खूप पाणी पडते आणि रस्त्यावर पाणी पण साचले, म्हणून त्यामुळे आम्ही आता घरीच चाललो.
नाही आहे तर तुम्ही.
पियू डुगू येताय. पियू थांब, पियू पियू ये वरती, पियू वरती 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 वरती. अरे मावशी राहू दे, उद्या रविवार आहे, उद्या देवाला या.
रविवार ट्युशन आहे अगं, तुला फोन आलता.
मोबाईल आम्ही बोलता. वाव, पिरी पिरी.
पियू बाय.
तू
आला थांबवाला आला.
ते राहू दे.
इकडं पियू गेला, इकडं मम्मी लागते.
आता उद्या रविवार आहे ना, राहू दे.
ह्यो दुसरा आला. ही आता पोरं झाबर खेळत आहेत बघा. आणि बंटी बघा काय बनवलं. बंटी काय आहे या?
Pizza fry.
Pizza fries guys बंटीने बनवलेला आहे. हे बघा आता मोमोज बनवलेले आहेत, सॉरी फक्त तळलेले आहेत, सॉरी स्टीम केलेले आहेत प्रिन्सनी आणि सुवीर बघा. आणि तिथे फ्राईज. हे चटका लागे ना त्याचा.
The next day.
Guys बघा मावशी आली, वेदिका इथे आली. नाही गाईज, आता ब्लूटूथ कनेक्ट करतात. आता बसली. हाय कर बसली. बघा किशू. पतुताई आली तर पतुताई.
बघा चनिया चोली घातली, ती सगळी पिवली झाली, पिवली पिवली.